माजी आमदार आर टी जिजा देशमुख हे बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दोन दशकापासून सक्रिय ते समाज जीवनात आणि राजकारणामध्ये काम करत होते. त्यांच्या आज दुर्दैवी अपघाती निधनाची बातमी ही मन हेलवणारी आहे, वेदनादायी आहे. अतिशय शांत मृदू स्वभावाच्या या नेत्याने राजकारणाच्या पलीकडे सगळ्यांबरोबर वैयक्तिक असे संबंध जोपासले होते. राजकारण करत असताना त्या ठिकाणी कुठलंही आगस्ताळपणा नाही, कुठलंही ॲग्रेशन नाही, शांतपणे कुठल्याही गोष्टीला सामोरं जायचं, संयमानं वागायचं, ही त्यांची कामाची पद्धत होती. मी हा अपघाती मृत्यू आहे, अपघाती निधनात अपघातामध्ये निधन त्यांचं झालं. सध्या मी आपल्या माध्यमातून आव्हान करेल सगळ्यांना की पाऊस काळाचे दिवस आहेत, तेही अशाच पद्धतीने लातूरवरून इकडे अंबाजोगाईला येत होते, त्यांचं निधन झालं अपघातामध्ये. तर मी सगळ्यांना आवाहन करेल की फोर व्हीलर असू द्या किंवा टू व्हीलर असू द्या, सगळ्यांनी थोडंसं आपण बाहेर निघाले असताना पाऊस चालू असला तर थोडंसं आपण कुठंतरी थांबलं पाहिजे, किंवा गाडी ही फोर व्हीलर असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये त्याचा वेग हा खूप मर्यादित ठेवला पाहिजे. अशा पद्धतीचं आपण याच्यामधनं लक्षात घेतलं पाहिजे. मी स्वर्गीय आर टी जिजा देशमुख यांना भावपूर्ण त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो.